नागपूरच्या नंदनवन परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. प्लॉट क्रमांक अडोतीस, ब्लॉक डी, शिवाजी सोसायटी येथे राहणाऱ्या फिरोज अख्तर अब्दुल सलीम यांच्या कुटुंबावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. हल्ल्यामध्ये एका व्यक्तीला चाकूने गंभीर जखमी करण्यात आले असून पोलिसांनी या प्रकरणात दोन आरोपींना अटक केली आहे. या घटनेची सविस्तर माहिती जाणून घेऊया. ही घटना नागपूरच्या नंदनवन पोलीस ठाणे हद्दीतील आहे. फिर्यादी फिरोज अख्तर अब्दुल सलीम यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन दिवसांपूर्वी त्यांनी एका आरोपीच्या मुलाला हटकले होते. याच कारणावरून सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास आरोपी सोहेल खान वय अठरा वर्ष आणि समशेर खान वय पंचावन्न वर्ष हे दोघेही राहणार हसनबाग नागपूर आणि त्यांच्यासोबत असलेल्या एका विधी संघर्षात बालकाने संगनमत करून फिर्यादीच्या घरासमोर हल्ला केला. हल्ल्यादरम्यान आरोपींनी अश्लील शिवीगाळ केली आणि फिर्यादीच्या वडिलांना हाताबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर आरोपी सोहेल खानने त्याच्या जवळील चाकूने फिर्यादीच्या भावावर एजाज अख्तर अब्दुल सलीम वय सैंतीस वर्ष यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात एजाज यांच्या गळ्यावर आणि छातीवर गंभीर जखमा झाल्या असून त्यांच्यावर मेडिकल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. फिर्यादीच्या तक्रारीवरून नंदनवन पोलिसांनी आरोपींविरुद्ध भारतीय दंडसंहितेच्या कलम एकशे नऊ, एकशे पंधरा, दोनशे शहाण्णव, तीनशे एक्कावन्न, तीनशे तेहतीस, एकशे पस्तीस आणि महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपी सोहेल खान आणि समशेर खान यांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक काईट यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. या घटनेमुळे नंदनवन परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पोलिसांनी नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन केले आहे.
को वृंदावन कॉलोनी में रहने वाले आरोपी सोहेल खान और शमशेर शेख और एक अल्पवयीन उनका उनके फैमिली का ही मेंबर है, वो तीनों मिलके या एक ताजुद्दीन बाबा जन्मोत्सव साजरा करने वाले थे। तो उसके लिए वो टेंट लगाकर वहाँ पे साउंड और महाप्रसाद का उन्होंने आयोजन करना उनके मन में था, इसलिए वो टेंट लगा रहे थे। लेकिन वो टेंट जो है वो गुन्हे के कंप्लेनेंट के घर के सामने आ रहा था, इसलिए उसने टेंट लगाने को विरोध किया। तो उस दिन उनके आपस में बाचा-बाची हो गई, लेकिन उन्होंने वो प्रकरण आपस में मिटा दिया मिटवा दिया। बाद में कल सत्ताईस तारीख को अचानक आरोपी और उसके फैमिली वाले कंप्लेनेंट के घर में गए और तू हमको टेंट क्यों नहीं लगाने देता, तुझे जान से मार देंगे करके ऐसा बोल के उन्होंने चाकू से कंप्लेनेंट के भाई के ऊपर वार किया, उसमें वो गंभीर तरीके से जख्मी हो गया. अभी वो मेडिकल हॉस्पिटल में उपचार ले रहा है. कंप्लेनेंट ने कंप्लेंट देने के बाद हमने कंप्लेंट रजिस्टर किया और आरोपियों को कब्जे में ले लिया है. उनको अरेस्ट करके आगे की कार्रवाई शुरू है. अ, ये कार्रवाई माननीय पुलिस आयुक्त सर, माननीय जॉइंट सी पी सर, माननीय region sir, south south region, माननीय D C P sir zone four madam और माननीय ए सी पी सर सक्करदरा विभाग, इनके मार्गदर्शन में हुई है. गुना दाखिल होने के बाद तत्काल अ, हमारे डी बी स्क्वाड और और पुलिस अधिकारी कर्मचारियों ने उस आरोपी का आरोपी को सर्च करके उसको कब्जे में लिया और उसको अरेस्ट कर दिए हैं.
नागपूरच्या नंदनवन परिसरात घडलेल्या या हल्ल्याने एक मोठा प्रश्न उभा केला आहे. अशा घटना रोखण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी कठोर उपाययोजना राबवण्याची गरज आहे. या प्रकरणाचा पुढील तपास कसा होतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.